लातूर मनपासमोर मोटरसायकल व बसच्या अपघातात मोटरसायकलस्वार जखमी, जखमीला उपचारासाठी बस चालकाने केले रुग्णालयात दाखल. लातूर दिनांक 7 मार्च. लातूर शहर महानगरपालिकेसमोर निलंगा बस डेपोची नांदेड जाणारी बस व मोटरसायकल यांच्यात झालेल्या अपघातात मोटरसायकलस्वार जखमी झाला आहे, तर त्याला बस चालकाने उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले आहे. हा अपघात काल दिनांक 6 मार्च रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडला असून निलंगा डेपोची लातूर मार्गे नांदेड जाणारी बस क्रमांक MH 13 CU 6847 ही छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडून गांधी चौकाकडे जात असताना महानगरपालिकेसमोर मोटरसायकल क्रमांक MH 24 X 1229 यांच्यात झालेल्या अपघातात मोटरसायकलवर जात असलेले मोटरसायकलस्वार हे जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी बस चालकाने रुग्णालयात दाखल केले आहे. या अपघातामुळे बस रस्त्यावरच उभी होती, त्यामुळे काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. अपघातात जखमी झालेल्या इसमाचे नाव समजू शकले नाही, तर बस चालकाचे कौतुक केले जात आहे. चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.